तर विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक संपलेली आहे. 3 मार्च ते 25 मार्च पर्यंत अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. त्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा झाली आहे. दरम्यान विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक ही संपलेली आहे. काही वेळापूर्वी ही बैठक सुरू झाली होती. या बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे उपस्थित होते. छगन भुजबळ सुद्धा या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठक संपलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, बैठक संपलेली आहे, कोणकोणत्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आज विधिमंडळ कामकाज समितीची बैठक बोलवण्यात आलेली होती आणि या बैठकीला आपण बघितलं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, तसंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, तसंच ठाकरे गटातून अनिल परब, तसंच जितेंद्र आव्हाड आणि तसंच आपण बघितलं Congress चे नेते देखील या बैठकीला उपस्थित होते आणि आपण बघितलं ही बैठक 10:30 वाजता सुरू झालेली आणि ही बैठक आता संपलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं अधिवेशन हे 3 मार्च ते 25 मार्चपर्यंत चालणार आहे आणि त्याबाबत ही चर्चा झालेली आहे. तसंच आपण बघितलं हा अधिवेशन कशा प्रकारे चालणार आहे याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि आता आपण बघितलं या ठिकाणी सर्व नेते निघायला देखील सुरुवात झालेली आहे. आत्ताच आपण बघितलं या ठिकाणी Ajit Pawar हे देखील निघालेले आहेत आणि आता सर्व नेते या ठिकाणी निघत आहे विधान भवनातून आणि आपण बघितलं या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी देखील या ठिकाणी येऊन माहिती दिलेली आहे प्रसारमाध्यमांना. त्यांनी देखील म्हटलं की या ठिकाणी आम्ही काही दिवस ते वाढवण्याची मुदत मागितलेली आहे. तसंच आपण बघितलं जे मंत्री माणिकराव कोकाटे आहेत त्यांच्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये म्हणजे ते त्यांच्यावरती न्यायालयाकडून शिक्षाही ठोठावण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल देखील ते पत्रक हे आपण बघितलं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देणार आहेत आणि त्याबाबत ही चर्चा झाल्याची माहिती समोर येते. जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.